Hello friends, मी स्नेहल, Smita Snehal Yummy Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गणेश चतुर्थी स्पेशल पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे तांदळाच्या उकडीचे मोदक. हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. त्याच्यासाठी आपण आधी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक पॅन गरम करत ठेवलं आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये मी एक चमचा खसखस टाकते आहे. खसखस छान अशी भाजून घ्यायची आहे मंद गॅसवर. खसखस छान अशी भाजून घ्यायची आहे खमंग एकदम. जास्त डार्क कलर करायचा नाही आहे. नॉर्मली आपली एक दोन मिनटामध्येही छान अशी भाजून होते. आता आपली खसखस छान भाजून झाली आहे, ती मी काढून घेते डिशमध्ये. आता इथे एक छोटा चमचा तूप घेते आहे. ते छान गरम करून घ्यायचं आहे. आता तूप छान गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये मी हे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं मी छान असं खवून घेतलेलं आहे. इथे मी हे एक वाटीचं करते आहे सारण. तर खोबरं छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे काही मॉइश्चर असेल, ओलसरपणा असेल तो निघून जाईल. एक ते दोन एक मिनटं मी छान असं हे खोबरं परतून घेणार आहे. आता इथे 1 मिनटं झालेला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ टाकत आहे. एक वाटीला अर्धी वाटी गूळ टाकत आहे. इथे मी हा सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, काळा गूळ. तो अतिशय पौष्टिक असतो आणि मोदकाच्या आतमध्ये सारणाला कलरही छान येतो ह्या गुळाने, त्यामुळे शक्यतो सेंद्रिय गूळच वापरा. मी हा व्यवस्थित असा बारीक कापून घेतलेला आहे, जेणेकरून आपलं सारण बनवताना तो सारणामध्ये पटकन मेल्ट होतो. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मीडियम गॅसवरती आपल्याला हे सारण करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गूळ छान असा वितळून जाईल याच्यामध्ये.
आता इथे आपला गूळ व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे, खोबऱ्यामध्ये व्यवस्थित वितळून घेतलेला आहे. आता याला जे पाणी सुटलेलं आहे ते पूर्ण आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. ओलसर सारण ठेवायचं नाही आहे. ओलसर सारण ठेवलं तर आपला मोदक जो आहे तो फुटण्याचे चान्सेस असतात, कारण की गुळाचं पाणी त्या मोदकातून बाहेर येतं आणि त्यामुळे आपला मोदक जो आहे तो फुटतो. म्हणून सारण छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित असं सतत ढवळत राहायचं आहे. आता इथे मी आपण जी खसखस भाजून घेतलेली होती ती टाकून घेते त्याच्यामध्ये आणि एक छोटा चमचा वेलची आणि जायफळची पूड टाकत आहे आणि चिमूटभर मीठ टाकते. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्यावरती तो पदार्थ अजून छान लागतो. छान असं हे परतून घ्यायचं आहे मिश्रण. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण चिरून टाकू शकता. आपलं सारण थोडं थोडं कोरडं व्हायला लागलं आहे. गुळाचं पाणी पूर्ण सुकत आलं आहे. अजून एक मिनटं मी ह्याला छान परतून घेणार आहे, जेणेकरून आपलं सारण छान असं ड्राय होईल. जास्त पण ड्राय करायचं नाही आहे, जास्त ड्राय केलं तर ते सारण कडक होईल. अंदाज घेत घेत त्याला परतायचं आहे. असा सारणाचा गोळा व्हायला लागला याचा अर्थ आपलं सारण व्यवस्थित झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि सारण थंड करून घेते. आता आपण तांदळाची उकड काढून घेऊया. त्याच्यासाठी मी एक टोप ठेवला आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये अर्ध पाणी आणि अर्ध दूध असं एक वाटी मी दूध आणि पाण्याचं मिश्रण घेतलेलं आहे. ते छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी साजूक तूप टाकत आहे. तूप जास्त पण टाकायचं नाहीये. आता एका वाटीला आपण अर्धा चमचा तूप घेतलेला आहे.
पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे 1 वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. गॅस मी लो करून घेतलेला आहे. आणि लगेचच ते असं ढवळून घ्यायचं आहे पीठ, व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित आपली अशी उकड आपण करून घेऊया. आता मी गॅस बंद केला आहे आणि ही उकड एक 10 मिनटं अशीच वाफ येऊन देणार आहे मी व्यवस्थित अशी. 10 मिनिटानंतरला आपण याचे मोदक वळून घेऊया. आता 10 मिनिटं झालेले आहेत. आता उकड आपण छान अशी परातीत काढून मळून घेऊया. आता उकड आपण अशी छान अशी परातीत काढून घेतली आहे. सुरुवातीला उकड फार गरम असते, त्यामुळे लगेचच त्याच्यामध्ये हात घालायचा नाहीये. चमच्याच्या साहाय्याने अशी छान अशी ती मी स्मॅश करून घेते, जेणेकरून त्याच्यामध्ये काही गाठी असतील त्या मोडल्या जातील आणि एक संध आपलं पीठ असं छान होईल. अशा प्रकारे मी स्मॅश करून घेते आहे. हे हा माझा मोठा चमचा आहे, त्याचं बूड एकदम असं फ्लॅट असल्यामुळे व्यवस्थित मला ते स्मॅश करता येत आहे. आता आपली उकड ही जी आहे ती अशी हाताला सोसवेल एवढी थंड झालेली आहे. आता मी ती छान अशी मळून घेणार आहे. उकड आपल्याला अशी घट्ट वाटत असेल तर थोडा थोडा पाण्याचा हात असा घ्यायचा आहे, जास्त पाणी नाही घ्यायचं. पाण्याचा हात घेऊन घेऊन तिला मऊ करायची आहे आपल्याला. उकड अशी छान मळून घ्यायची आहे. एक 5 ते 7 मिनिटं लागतात उकड छान मळायला. आता त्याचा एक गोळा काढून बघायचा आपण, असं छान असा गोल करून बघायचा आणि असं दाबून बघायचं, त्याला कुठेही क्रॅक जात नाहीये. याचा अर्थ आपली उकड छान अशी मळून झालेली आहे. आता आपण मोदक करून घेऊया.
आता मी तुम्हाला पारी हातावरती कशी करायची ते दाखवते. असं छान असं वाटी करून घ्यायची आहे पारीची. हाताला जर पीठ चिकटत असं वाटत असेल तर दोन बोटांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं किंवा सुकं पीठ लावून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि पारी अशी छान अशी पातळ करून घ्यायची आहे. सगळ्यांनाच हातावरती पारी करणं जमत नाही, तर त्यांच्यासाठी मी एक दुसरी पद्धतसुद्धा दाखवते. अशाप्रमाणे हातावरती छान अशी पारी पातळ करायची, जेणेकरून आपलं मोदक खूप छान असा होतो. आणि अशा दोन बोटांच्या साहाय्याने अशा कळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि दुसरी पद्धत जी आहे ती मी तुम्हाला दाखवते, लाटून करतात ती. आणि आपण जोपर्यंत मोदक करतो आहे तोपर्यंत हे पीठ जे आहे ते झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते ड्राय होणार नाही. आणि आता इथे मी एक छोटा गोळा घेतलेला आहे, त्याला थोडीशी पिठी लावून घेते आहे आणि व्यवस्थित असा हा गोळा लाटून घ्यायचा आहे सगळ्या बाजूने. आता आपली ही पारी छान अशी लाटून झालेली आहे, एकदम व्यवस्थित अशी पातळ. आता मी तिला एकसारखे मोदक मला मीडियम साईजचे करायचे आहेत, त्यामुळे मी तिला ग्लासच्या साहाय्याने कट करून घेणार आहे किंवा वाटीच्या साहाय्याने आपण कट करून घ्यायची आहे. इथे मी ह्या ग्लासने ही पारी छान अशी कट करून घेते आहे. राहिलेलं पीठ पुन्हा त्या ह्याच्यामध्ये झाकून ठेवायचं आहे असं. आणि इथे आपण हे जे सारण घेतलेलं आहे ते त्याचा एक छोटासा गोळा करून मी या पारीमध्ये टाकते आहे. आणि आता आपण याला मोदकाला छान अशा कळ्या काढून घेऊया. आणि हा मोदक हळूहळू असं एक एक त्याच्यावरती एक एक पारी करून घ्यायची आहे, एकावर एक छान अशी जॉईंट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे या पाऱ्या करून घेऊ, हळूहळू हळू एक करून घ्यायचे आहेत. आणि त्याला वरती छान अशी मोदकाची शेंडी काढून घ्यायची आहे. एक्स्ट्रा पीठ असेल तर ते काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे छान आपला असा हा तांदळाचा मोदक तयार होतो. अशाच प्रकारे मी बाकीचे पण तांदळाचे मोदक करून घेते.
आता मी इथे एकत्र अशा पाऱ्या करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये सारण भरून घेतलं आहे. ते पण मी पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. अशी छान अशा त्याला अशा निऱ्या करत जायच्या आहेत, कळ्या पाडत जायच्या आहेत. एकावर एक ती कळी जी आहे ती चिकटवायची आहे व्यवस्थित अशी. आणि या कळ्या सगळ्या अशा एकत्र घेऊन छानपैकी असा त्याला वरती मोदकाची शेंडी काढून घेऊया आपण. खालतूनही आपला जो तळहात आहे त्याने असं व्यवस्थित थोडा थोडा अलगद दाब द्यायचा आहे, जेणेकरून आपला जो मोदक आहे तो व्यवस्थित असा वरती उठून येतो. अशा प्रकारे आपला हा एक मोदक तयार झालेला आहे. असेच मी बाकीचे मोदकसुद्धा करून घेते. ही अतिशय सोपी पद्धत आहे. ज्यांना हातावरती जमत नाही किंवा हातावरती कळ्या पाडणं अवघड जातं त्यांनी फक्त हे अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूचे दोन्ही बोटं दोन्ही हाताच्या घेऊन इथे असं फक्त दाबत जायचं एकावरती एक, आणि पटकन पण होतात असे मोदक. अशा प्रकारे व्यवस्थित असं आपली ही जी बोटं आहेत त्यांनी पाची बोटांनी व्यवस्थित अशा ह्या करून घ्यायचं आहे. आणि जर वरती तुम्हाला एक्स्ट्रा पीठ वाटत असेल तर ते काढून घ्या. अशा प्रकारे छान असे आपले मोदक तयार होत आहेत. अशा प्रकारे मी बाकीचे सगळे मोदक पण करून घेते. अशा प्रकारे आपले हे सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता आपण ते उकडून घेऊया. आता इथे मी एक कढई घेतली आहे ॲल्युमिनियमची. ॲल्युमिनियमच्या कोणत्याही भांड्यामध्ये पाणी उकळत असेल तर ते भांडं काळं होतं, म्हणून त्याच्यामध्ये मी एक लिंबाचं अशी फोड टाकत आहे. आणि इथे मी हे टप्परवेअरचं भांडं घेतलेलं आहे. आता मी इथे हे टप्परवेअरचं माझ्याकडे मोदक किंवा आपली वडी उकडण्याचं भांडं आहे ते मी घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण मोदक उकडणार आहोत. तुमच्याकडे जर असं भांडं नसेल किंवा मोदक पात्र असेल तर तेही घेऊ शकता. माझ्याकडे टप्परवेअरचं आहे त्यामुळे मी ते घेतलेलं आहे. तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा मोदक उकडू शकता. तर आता ह्या टप्परवेअरच्या हे जे भांडं आहे त्याला मी छान असं चारी बाजूने तूप लावून घेणार आहे.
आता इथे छान असं तूप लावून घेतलेलं आहे मी भांड्याला. आता इथे मी ह्या एक एक मोदक तिथे ठेवणार आहे. मोदक जास्त दाटीवाटीने ठेवायचे नाही आहेत, कारण की ते शिजताना फुगतात आणि मग ते जवळजवळ ठेवले तर ते एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे असे लांब असे मोदक ठेवायचे आहेत. अशा प्रकारे मी हे सगळे मोदक ठेवून घेतलेले आहेत. आता याच्यावरती मी एक एक केशराची काडी ठेवणार आहे, जेणेकरून आपले मोदक अतिशय सुंदर असे खाताना लागतात. हे ऑप्शनल आहे केसराची काडी ठेवणे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही ठेवा, नसेल तर नाही ठेवली तरी छान लागतात मोदक. अशा प्रकारे मी सगळ्या मोदकांवरती केसराची काडी ठेवून घेतली आहे. आता त्याच्यावरती फक्त पाण्याचा असा हपका मारणार आहे, कारण की आपण ज्यावेळी मोदक करतो ते करून बराच वेळ ठेवतो, झाकून ठेवतो तरी पण थोडेसे ते ड्राय होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याच्यावरती थोडंसं पाणी मी शिंपडून घेणार आहे. अशा प्रकारे थोडंसं हे पाणी सगळ्या मोदकांवरती छानपैकी असं शिंपडून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसंच घेतलेलं आहे, जास्त नाही. आणि आता हे मोदक जे आहेत ते आपण स्टीमरमध्ये उकडायला ठेवणार आहोत. इथे आपल्या कढईतलं पाणी छान असं उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे आपलं भांडं ठेवून घेऊया. भांडं असं छान असं ठेवून घेऊया आणि एक 10 मिनटं याला छान अशी वाफ काढून घेऊया. आता 10 मिनटं झालेले आहेत, आपले मोदक छान उकडलेले दिसत आहेत. आता मोदक व्यवस्थित उकडले ते हे कसं ओळखायचं, त्याच्यासाठी आपण असं मोदकाला हात लावून बघायचं. मोदक असा आपला छान असा उकडलेला आहे, याचा अर्थ तो आपल्या हाताला चिकटत नाही. तो गरम असल्यामुळे चटका बसण्याचे चान्सेस असतात, पण थोडंसं असं आपला हात लावून बघायचं, तो कुठेही आपल्याला चिकटत नाही आहे, असा हलतोय डुलतोय, याचा अर्थ तो व्यवस्थित आपला उकडलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि मोदक एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे छान असे आपण मोदक सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.